इंदापूर तालुक्यातील भिगवण येथे ट्रामा केअर सेंटरमध्ये पूर्ण सुविधा नसल्यामुळे आणि रिक्त जागा न भरल्यामुळे ट्रामा केअर सेंटरच्या समोरच भिगवण आणि परिसरातील ग्रामस्थांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. या ट्रॉमा केअरच्या सेंटरच्या विरोधात मागील 15 दिवसांपूर्वी भिगवण परिसरातील ग्रामस्थांनी आणि शिवतेज ग्रुपचे अध्यक्ष रणजित जाधव यांच्या नेतृत्वाखाली मोठा मोर्चा काढण्यात आला होता. परंतु याचा अद्याप मागण्या मान्य न झाल्याने आज ते अनेक ग्रामस्थांसोबत उपोषणाला बसले आहेत. पाहूयात त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत ते.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण भिगवण तालुका इंदापूर येथील ट्रामा केअर सेंटरच्या समोर भिगवण येथील आणि परिसरातील काही ग्रामस्थ उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांच्या काय प्रतिक्रिया घेणार आहोत आणि त्यांच्या काय मागण्या आहेत त्या जाणून घेणार आहोत. आज आपण उपोषणाला बसला आहात इथे भिगवण ट्रामा केअर सेंटरपाशी, तर काय प्रमुख मागण्या आहेत आपल्या?
आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की इथं स्त्रीरोग तज्ज्ञ हव्यात आम्हाला, पूर्ण क्षमतेने हॉस्पिटल चालू झालं पाहिजे. जे इथं स्टाफ भरलेला आहे यांनी त्यांना ड्रेस कोड पाहिजे. आमचं जनरेटर इथलं हॉस्पिटलचं बंद आहे, ते जनरेटर पहिलं चालू झालं पाहिजे. कारण परवा दिवशी यांनी जे सिजर केलं, यांनी पूर्ण बोंबाबोंब केली की आम्ही सिजर केलं, सिजर केलं. त्या सिजर केल्यानंतर त्या थिएटरमध्ये जाऊन फोटो काढायची कुणालाच परवानगी नाही, तर यांनी फोटो सेशन तिथं जाऊन केलं. मी डॉक्टरांना विचारलं असतं ते म्हणले पेशंटची आम्हाला तशी परवानगी होती की फोटो सेशन केलं तर चालतंय. ठीक आहे, मग आमच्या गावातलं जर तसं एखादं पेशंट असेल आम्ही त्यांची परवानगी घेऊन अख्खं गाव जाऊन फोटो काढू शकतो. तर दुसरा विषय असा, ते झाल्यानंतर फोटो सेशन झाल्यानंतर त्याच रात्री किंवा दुसऱ्या रात्री ते पेशंट रात्री पूर्ण अंधारात होतं, कारण लाईटीची व्यवस्था वरती नाही आहे. त्या पेशंटला ह्या पूर्ण कर्मचाऱ्यांनी आहे तसं उचलून दुसरीकडे शिफ्ट केलं. त्या लेडीजचा त्यांनी विचारही केला नाही की तिला दुखेल किंवा काय होईल. तर आमची एवढीच मागणी आहे, यांनी जनरेटर चालू करावं, पूर्ण क्षमतेने स्टाफ भरावा. आणि दुसरी गोष्ट, आम्ही 2 दिवसापूर्वी यंपल्ले डॉक्टरांना भेटलो औंधला जाऊन. तर त्या औंधला गेल्यानंतर यंपल्ले डॉक्टरांचं म्हणणं असं आलं की तुम्ही लोकवर्गणीतनं जनरेटर चालू करावा, खर्च भरपूर आहे. मग आम्ही जर लोकवर्गणीतनं चालू करणार आहे तर शासन काय देणार आहे? इथं बोलताना त्यांनी आपल्याला आश्वासन दुसरं दिलं होतं की आम्ही 13 ऑगस्टपर्यंत तुमच्या मागण्यांची पूर्तता करू, कारण 27 तारखेला आपण खूप मोठा मोर्चा काढला होता, पूर्ण क्षमतेने मोर्चा काढला होता. तर त्यांचं असं म्हणणं आलं की आम्ही पूर्ण तुम्हाला तयार करून देऊ हॉस्पिटल. पण आम्ही त्यांना विचारायला गेल्यावर त्यांनी आम्हाला चेष्टावरीच घेतलं तिथं की त्यांना कोणाच तरी पाठबळ असलेलं, राजकीय काहीतरी पाठबळ असेल म्हणून त्यांनी आम्हाला डायरेक्ट उडवाउडवीची उत्तरं दिली. नक्की पाठबळ कोणाचं भेटतंय हे पण इथनं पुढं आम्ही बघू.
डॉक्टरांचं असं म्हणण्यात येतं की 90% जर मागण्या तुमच्या मान्य केल्या.
अहो, आमच्या मागण्या एकूण 10 ते 12 मागण्या आहेत. तिथल्या 2 मागण्या पूर्ण झाल्या. पहिली मागणी ॲम्ब्युलन्सला ड्रायव्हर भरला, दुसरी मागणी एक्सरे मशीन चालू झाली. एवढ्याच 2 मागण्या पूर्ण केल्यात. ह्याच्या व्यतिरिक्त कुठलीच मागण्या पूर्ण झालेली नाही आमची. ज्या मुख्य मागण्या आहेत आमच्या, जी भूलतज्ञ पाहिजे किंवा
भूलतज्ञासाठी किचकट अट आहेत म्हणतात सगळे.
मग
मंत्रालयातनं ऑर्डर व्हावं लागते असं त्यांचं बोलणं.
मग अहो, 2017ला उद्घाटन झालेलं आहे हॉस्पिटलचं.
लगे लगे होणार नाही.
2017 ते 2024 7 वर्षात ह्यांना मग भूलतज्ञ भेटला नाही का?
हा, बरोबर.
ह्या काय भिगवणपुरता विषय नाही, हा 40 गावांचा विषय. 40 गावं म्हटली तरी 3 लोकांचा विषय, इथं 3 लाख लोकांचा विषय. मग ह्यांनी आतापर्यंत मागण्या का पूर्ण केल्या नाही? 7 वर्ष झाली ना हॉस्पिटल चालू जाऊन. का आता आम्ही उपोषण चालू केलं की हॉस्पिटल चालू झालंय?
बरोबर. आणि आता तुमची आरोग्य समिती वगैरे असेल ना ग्रामपंचायत, त्याच्यामध्ये असेल ना समिती?
अजून समिती आम्ही इथं नावं दिलेली नाहीत आणि या समितीमध्ये कोणीच राजकीय व्यक्ती नसणार आहे. प्रत्येक समाजाचा एक व्यक्ती आणि एक वकील असणार आहे या समितीमध्ये. याच्यात राजकीय कुठलाच हस्तक्षेप नसणार.
त्यांचं म्हणणं जर समजा 70% 80% मागण्या मान्य झाल्या तर 12 मागण्यापैकी फक्त 2 मागण्या मान्य पूर्ण झाल्यात आणि बाकीच्या मागण्या भूलतज्ञाचे पत्रव्यवहार करायचं. हे हॉस्पिटल काल समजा जुलैला चालू होऊन ऑगस्टला उपोषणाला बसलेले नाहीत. ह्याच्यासाठी पाठपुरावा कागदांचा भरपूर झालेला आहे आणि 7 वर्ष झालं हॉस्पिटल चालू आहे. आणि दक्षता समिती नियमाची नाही नियमाची तो हॉस्पिटलचा प्रश्न, त्यांनी सुद्धा ते सजेशन केलं पाहिजे, त्यांनी सुद्धा सांगितलं पाहिजे, ग्रामपंचायतकडे पत्रव्यवहार केला पाहिजे, तुम्ही ग्राम दक्षता समिती द्या सुरत, तर ते त्या पद्धतीने का.
Babanrao Dhaitonde, star Maharashtra news, Indapur.